राजकीय विश्लेषक हेमंत देसाई देखील आजच्या मोर्चात आहेत. आपण त्यांना विचारूया. सर, काय वाटतं नेमकं या मोर्चाची व्यापकता तुम्ही पाहताय आता, काय वाटतं तुम्हाला नेमकं काय याचा पुढे परिणाम होणार?
निवडणूक आयोगाने दोन वेळा त्यांना भेटल्यानंतर दिल्लीपर्यंत जे पोचायला पाहिजे होतं तसं काही पोचलं नाही ते. अशा वेळी कुठला मार्ग उरतो लोकांमध्ये जाण्याचा, आणि त्यामुळे हा जो महामोर्चा काढला आहे, सत्याचा मोर्चा आहे, तो अत्यंत योग्य आहे. याला एक प्रश्न असा विचारला होता की लोकसभेच्या वेळी तुम्ही शांत बसला होतात आणि विधानसभेच्या वेळी तुम्ही ही पोझिशन का बदलली, कारण तुमचा पराभव झाला म्हणून. एक लक्षात घेतलं पाहिजे की लोकसभेच्या वेळी 400 पारचा नारा देऊन मोदीजींचा पराभव झाला होता. त्यावेळी हे समजा बेसावध राहिले असले, जेव्हा विधानसभेमध्ये इतका फरक कुठल्याही राज्यात कधीही झालेला नाही, इतका फरक लोकसभा आणि विधानसभेमध्ये तो 232पर्यंत कुठल्याही पक्षाला कधीच मिळाले नव्हता. अशा वेळी संशय आला आणि जेव्हा अधिक अधिक शोध घेतला तेव्हा मतदार याद्यांची अनेक अनेक प्रकरणं बाहेर आली. आणि हे 2017 साली राज ठाकरे बोललेच होते, ते विरोधी पक्ष तेव्हा जागे झाले नाहीत म्हणून आताही जागे व्हायला नाही पाहिजे असं जर कोणाचं म्हणणं असेल तर ते साफ चुकीचं आहे. आणि त्यामुळे हा जो मोर्चा आहे तो सगळ्याच पक्षांच्या दृष्टीने चांगला आहे, कारण मतदार याद्यांची पुनर्रचना, मतदार याद्यांच्या बाबत पारदर्शकता येण्याच्या दृष्टीने हे खूप महत्त्वाचं आहे. आणि हे पाऊल अगोदर सुद्धा टाकलं असतं तर अधिक बरं झालं असतं.
हो, नक्कीच. हे जर पाऊल आधी टाकलं असतं तर लोकसभा आणि विधानसभा निवडणुकात देखील या गोष्टीचा फरक जाणवला असता का?
नक्कीच मी अगोदर ज्या पद्धतीची पावलं टाकायला पाहिजे होती ती पावलं टाकली पाहिजे होती, पण ज्या चुका झाल्या त्या झाल्या चुका, विरोधी पक्षांच्या चुका होत नाहीत अशा नाही, चुका झाल्या. चुकांनंतर जर त्यांना जागे झाले असेल तर जागे होऊच नका तुम्ही, आणि तुम्ही तुमचे हार मोकळ्या मनाने मान्य करत नाहीत असा जो पवित्रा घेतला जातोय तो चुकीचा पवित्रा आहे. कारण आत्ता मतदार याद्यांच्या ज्या पद्धतीची साफसफाई झाली तर त्याचा सगळ्या पक्षांना फायदा होणार आहे. आणि मुख्य म्हणजे काय की मत मी दिलं याला ज्याला मिळत आहे की नाही अशी माझ्या मनात शंका निर्माण झाली तर त्यामुळे लोकशाहीबद्दल शंका निर्माण होते आणि लोकांमध्ये जो अविश्वास असा जर तयार झाला तर ती फार वाईट गोष्ट आहे असं मला वाटतं.
साहेब, या आधी पण राहुल गांधींनी अशाच प्रकारे प्रेझेंटेशन देऊन कशा प्रकारे निवडणुकीत यादीमध्ये घोळ होतोय, निवडणुकीत घोळ होतोय हे सगळं विश्लेषण दिलं होतं आणि त्यानंतर निवडणूक आयोगाकडून जे उत्तर आलं प्रेस कॉन्फरन्स घेऊन ते किती समाधानकारक होतं असं तुम्हाला वाटतं?
अजिबात समाधानकारक नव्हतं, कारण हे जेव्हा प्रत्येक वेळी म्हणतात की तुम्ही कोर्टात का नाही जात. आता मी उदाहरण सांगतो की पनवेलचे एक आमदार विधानसभेचे ते कोर्टात गेले होते, कोर्टाने आदेश दिले की या ठिकाणी दुबार मतदार 10-15 हजार आहेत, त्याबाबत कुठलंही पाऊल उचलण्यात आलं नाही. मग कोर्टाचे आदेश तुम्ही मानत नसाल आणि निवडणूक आयोग तुमच्या मनमानी पद्धतीने चालवत असाल तर निवडणूक आयोगाच्या वरती टीका करणं, ती घटनात्मक संस्था आहे म्हणून टीका करू शकत नाही तुम्ही, असा पवित्रा घेणं हा लबाडीचा पवित्रा आहे. याचं कारण असं आहे, घटनात्मक आयोग असला तरी घटनात्मक आयोगावर बसलेले लोक कसे वागतायत हा प्रश्न विचारण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. सर्वोच्च न्यायालय असो किंवा हायकोर्ट असो, तिथे जर काही वादग्रस्त न्यायाधीश असतील तर त्यांच्याबाबत सुद्धा प्रश्न विचारण्याचा अधिकार लोकांना आहे. त्यांचे इंटेन्शन्स तुम्ही सुप्रीम कोर्टाबाबत की हायकोर्टाबाबत विचारू शकत नाही, पण काही प्रश्न उपस्थित तुम्ही जरूर करू शकता. म्हणजे बसलेले कोण आहेत तिथे हे महत्त्वाचं आहे. सगळ्या यंत्रणा जर अशा पक्षपाती माणसांच्यामुळे पोखरल्या जात असतील तर ते लोकशाही लोक आहे आणि म्हणून आजचा मोर्चा अत्यंत महत्त्वाचा आहे असं मला वाटतं.
सर, तुम्ही काय सांगाल? तुम्ही एक राजकीय विश्लेषक म्हणून तुम्हाला असं वाटतं की हे शिवसेना मनसे हे जे एकत्र आले तर नक्कीच महाराष्ट्रातल्या राजकारणात आणि येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये याचा परिणाम होईल?
परिणाम होईल याच्याबद्दल अनेक परिणाम आहेत, म्हणजे अनेक गोष्टी आहेत याच्यामध्ये. आगामी निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आहेत आणि याच्यामध्ये शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची विशेषतः मनसेची ताकद काही शहरांपुरती मर्यादित आहे आता, त्यामुळे याचा प्रचंड परिणाम होईल असं कोणाला वाटत नाही, पण काही पॉझिटिव्ह परिणाम होऊ शकतो. आणि ज्या ठिकाणी यांचा काही प्रेझेन्सच नाही तिथे सुद्धा प्रेझेन्स याच्यामुळे निर्माण होऊ शकतो, काही आशा निर्माण होऊ शकते. कारण आज अल्टरनेटिव्ह महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षांचा एक समर्थ अल्टरनेटिव्ह आज नाही आहे. त्याचं नेतृत्व जे उद्धव ठाकरे करतायत, शरद पवार वयस्कर झालेले, पण पॅन महाराष्ट्र अशा प्रकारचं जे नेतृत्व असायला पाहिजे ते नेतृत्व उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्याकडे 100% आहे आणि त्याच्यामुळे एक मराठी माणसाची एकजूट होईलच. आणि बाळासाहेब ठाकरे यांचे दोन वारसदार एकत्र आले तर त्याच्यामुळे तमाम मराठी माणसाला एक आशा निर्माण होऊ शकते असं मला वाटतं.
मुंबईत काँग्रेस जे आहे ते स्वतंत्र लढणार आहे, त्यामुळे ते या मोर्चात सामील होणार की नाहीये याकडे देखील प्रश्नचिन्ह उभं राहत आहे. त्यांनीही या मोर्चात सामील होणं गरजेचं आहे असं वाटतं का, किंवा काय परिणाम होईल?
काँग्रेसला जर असं वाटत असेल की बिहारच्या निवडणुका मला वाटतं 4 आणि 6 नोव्हेंबर किंवा 6 2 तारखा आहेत तिथे होणार आहेत आणि 14 नोव्हेंबरला त्याचा रिझल्ट आहे, तोपर्यंत आपण काही ठामपणे काही भूमिका घ्यावी असं आपल्याला वाटत नाही असं ते म्हणतायत. पण त्यांनी त्यांच्या बाकीच्या नेत्यांनी सांगितलं की आम्ही या मोर्चामध्ये आहोत, पण ज्या सक्रियतेने त्यांनी सहभागी व्हायला पाहिजे होतं, काहीही होणार नाही बिहारच्या निवडणुकीमध्ये अशा गोष्टींचा परिणाम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जो काय होईल तो होईल, जो असेल, त्यांनी पूर्णपणे याच्यात सामील व्हायला पाहिजे होतं असं माझं मत आहे. आणि त्याचा तिथे काय परिणाम होईल, तिथे थोडाफार परिणाम होईल. या इथे जर तुम्ही न राहणं उपस्थित तर त्याचा एक वेगळा परिणाम, वेगळे मेसेज जाऊ शकतात, लोक तेच धरून तेच प्रश्न तुम्हाला विचारतात. आणि महाविकास आघाडी आणि मनसे म्हणून जे एकजूट दिसायला पाहिजे होती ती दिसत नाही अशामुळे.
तर शेवटचा प्रश्न आहे, आजच्या या मोर्चाचा परिणाम काय होईल, कितपत किती प्रमाणात होईल असं तुम्हाला वाटतं?
नाही, मोर्चामुळे विरोधी पक्ष काहीतरी करतो आहे. बघा, आता मी बच्चू कडूंचं आंदोलन यशस्वी झालं, मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन यशस्वी झालं. आज तुम्ही बघितलं तर जे संघटित पक्ष नाही आहेत त्याच्या बाहेरच्या शक्ती जास्त ताकदीने उतरतात. उलट जे विरोधी पक्ष आहेत ते त्या मानाने काही करत नाहीत. विरोधी पक्ष ज्या प्रकारचं आंदोलन करायला पाहिजे, ज्या प्रकारच्या चळवळी उभ्या केल्या पाहिजेत, त्या प्रकारच्या चळवळी उभ्या केलेल्या नाही आहेत. म्हणजे आणखीन वेगवेगळे उपाय सुचवता येऊ शकतात, कल्पक आंदोलन असेल ते करायला पाहिजे, त्याची ही सुरुवात असेल तर चांगली गोष्ट आहे असं मला वाटतं.